म्हणजे आपल्याला कधी कधी ताप येतो ना, तर आपण क्रोसिन घेतो किंवा काय घेतो, हा तो उपाय झाला. हा कॅन्सर आहे साहेब, कॅन्सरला गोळीने उपाय नसतो. त्यांना उलटे लटकून थर्ड डिग्री देऊन काही लोकांना एन्काउंटरच केले पाहिजे. मी जाणीवपूर्वक सांगतोय आणि तुमच्या कॅमेराला लाईव्ह सांगतोय. ह्याच्यामध्ये पोलीसचं पण रॅकेट आहे.
संबंधित जर असले कार्यकर्ते म्हणून असले तरी
माझ्या पक्षाचं म्हणजे काय? अहो आपण पहिले देशाचे आहोत.
त्यांच्यावर रेड मारली तर नेत्यांचेच फोन येतात.
कोणाचे फोन आले जिल्ह्यातून सांगा, त्यांनाच आतमध्ये करा, त्यांची नावं डिस्क्लोज करा.
तुम्ही एक आमदार म्हणून, जबाबदार आमदार म्हणून आणि तुम्ही संवेदनशील तर आहातच, तर ड्रग्सचं प्रमाण कुडाळमध्ये आणि मालवणमध्ये जास्त दिसतंय, कारण मग पर्यटक पण मोठ्या प्रमाणावर येत आहेत, बरीच मुलं ॲडिक्ट झालेली दिसत आहेत, दारूचं प्रमाण दिसतंय. तुम्ही अशी मोहीम तुम्ही तुमच्या लेवलला स्टिंग ऑपरेशन्स करावी किंवा धडाडे अधिकाऱ्यांवर वचक ठेवावा, अशा पद्धतीचे ऑपरेशन तुम्ही घेणार आहात का किंवा तुम्हाला करावीशी वाटतात का?
साहेब बघा, लक्षात घ्या, तुम्ही रेड मारणं किंवा असे स्टिंग करणं हे साहेब तात्पुरता उपाय झाला. म्हणजे आपल्याला कधी कधी ताप येतो ना, तर आपण क्रोसिन घेतो किंवा काय घेतो, हा तो उपाय झाला.
बरोबर. प्रोसीड.
हा कॅन्सर आहे साहेब, कॅन्सरला गोळीने उपाय नसतो. सभागृहामध्ये मांडताना त्याच्यामध्ये मुख्यमंत्री साहेब काय उत्तर देतात हे आम्ही ऐकलेलं आहे. SP जेव्हा नवीन आले दहीकर, तेव्हा आम्ही पहिली जी मीटिंग त्यांना भेटायला गेलो आणि पहिल्या मीटिंगमध्ये सांगितलं, साहेब ही मोहीम आपण काय चालवताय ड्रग्सच्या विरोधात ती सांगा. आता जेव्हा मुख्यमंत्री उत्तर देतात तेव्हा म्हणतात की हे देशाचं रॅकेट आहे आणि देशाचं रॅकेट असल्यामुळे आपल्याला त्याच्यावरती उपाय जसं जसं आता आपण ती शिक्षा वाढवली, रेड्स वाढवले, स्टिंग वाढवले, ही एक पॅरलल इकॉनॉमी आहे साहेब.
बर.
बघा लक्षात घ्या, तुम्ही आज रेड माराल, उद्या काय? हे एक डार्क वर्ल्ड आहे, हे एक दुसरं जग आहे.
बरोबर. बरोबर.
ते तुमच्या एका रेडनी थांबणार आहे का? रेड मारल्या पाहिजे, असं नाही की रेड मारायला नको, पण साहेब मूळ जो आहे ना त्या विषयाचा ते तर शोधलं पाहिजे. आता समजा गोव्यातून ड्रग्ज येतोय, डुप्लिकेट दारू ही गोव्यातून येते, तर दरवाजे आपल्याकडे दोनच आहेत आतमध्ये घुसायला.
बरोबर.
SP साहेबांना आम्ही जेव्हा सांगतो तेव्हा SP साहेब म्हणतात आमचं काम सुरू आहे. बघा, मोहीम ही फक्त रेड मारायची मोहीम असू नये, त्यांना उलटे लटकून थर्ड डिग्री देऊन काही लोकांना एन्काउंटरच केले पाहिजे.
बरोबर. बरोबर.
बघा साहेब, एन्काउंटर जीवाला जी भीती असते ना ती शिक्षेला नसते. जेव्हा एन्काउंटर व्हायचे ना तेव्हाच दाऊद गेला होता ना मुंबईतून, पळाला होता.
बरोबर.
तेव्हा छोटा शकील गेला होता मुंबईतून, पळाला होता.
बरोबर.
त्याची लोकं पळाली होती. का पळाली होती साहेब? ते जीवाला घाबरत होते. जोपर्यंत तुम्ही एन्काउंटर सुरू करत नाही अशा लोकांचे, तोपर्यंत तुम्हाला ह्या गोष्टीचा उपाय मिळणार नाही. मी तुम्हाला साहेब स्पष्ट सांगतो, हे मी सभागृहातही बोलणार आहे, एका अर्थाने मी बोललेलो देखील आहे.
तुम्हाला हे ठारच मारले पाहिजे ह्या लोकांना.
बरोबर.
तुम्ही जोपर्यंत 2-3 लोकांना ठार मारत नाही ह्यांच्यातल्या, ह्याचा उपाय तुम्हाला मिळणार नाही. हे काय करतात, 200 किलोचे ड्रग पकडतात, अहो पण ते 1000 किलोचे गेले ना पास होऊन.
बरोबर.
बघा पोलीस पण ह्याच्यात आहेत, मी जाणीवपूर्वक सांगतोय आणि तुमच्या कॅमेऱ्याला लाईव्ह सांगतोय. ह्याच्यामध्ये पोलीसचं पण रॅकेट आहे. ही पॅरलल इकॉनॉमी त्यांना पण पोचते.
बरोबर.
नाहीतर साहेब चप्पल नाही चोरी होऊ शकत आपल्या महाराष्ट्रात. जर पोलिसांनी ठरवलं ना ह्यांना उभे आडवे ठोकायचे तर चप्पल चोरी होणार नाही. पण हे का होतं? कोणाचा तरी त्याच्यामध्ये फायदा असतो, कोणाचा तरी त्याच्यामध्ये हात मिळवणी असते, म्हणून हे होतं.
बरोबर.
तर नुसतं स्टिंग करून होणार नाही साहेब. 200 किलो ड्रग्ज सापडले म्हणजे 200 झाले होते का? 200 बाटल्या फोडल्या पोलिसांनी, पकडल्या म्हणजे 200च बाटल्या आल्या होत्या का? असं नाही आहे साहेब.
बरोबर. नाही.
तुम्ही डीप जा. आम्ही ह्या सगळ्या विषयामध्ये, बीफ या विषयामध्ये आम्ही डीप गेलो होतो.
ओके.
आम्हाला गोहत्या थांबवायची आहे. आम्हाला गोहत्येसाठी, हे मी सभागृहात पण बोललेलो आहे, आपण हिंदुत्व सरकार म्हणतो तर गोहत्या का आपण थांबवू शकत नाही, कत्तलखाने का थांबवू शकत नाही?
बरोबर.
हा विषय आम्ही सभागृहात पण बोललेलो आहे.
बरोबर.
ह्याचं ऑपरेशन हे कॅन्सर म्हणून केलं पाहिजे साहेब, गोळी म्हणून नाही तापाची.
बरोबर.
जोपर्यंत आपण ह्यांना ठोकून काढत नाही, त्यांना जीवाची भीती येत नाही, ह्या रेपिस्ट लोकांना, ह्या ड्रग पेडलर लोकांना, ह्या तस्करी करणाऱ्या लोकांना जोपर्यंत जीवाची भीती नाही, हे होत राहणार. आपण किती माझ्यावर आरोप करा, किती तुम्ही सांगा की काय तू काय असं कसं बोलू शकतो, साहेब मी असंच बोलणार, कारण का जोपर्यंत ह्यांना जीवाची भीती नाही हे लोक असं करत राहणार.
ही लोक तुमच्या पक्षाशी संबंधित जर असली, कार्यकर्ते म्हणून असले तरी तुमच्या.
माझ्या पक्षाचं म्हणजे काय? अहो आपण पहिले देशाचे आहोत, नंतर कुठल्या तरी पक्षाचे आहोत. उभं आडवं साहेब मी सोडणार नाही, सोलून काढीन अशी लोक जर सापडली तर. पण पोलिसांना पण तेवढ्यात, जसं निलेश राणे तिखट बोलतो ना, पोलिसांना सांगा, आम्ही पोलिसांना सांगतो, आम्ही SP ना सांगतो, मेला नुसतं रेड मारून काय होणार आहे हो?
बरोबर.
रेड मारून एक कुठला तरी आरोपी पकडला जाईल. अच्छा तुम्हाला एक नियम सांगतो. आता ड्रग्ज जे बनतात हे मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या भाषणात अंतिम आठवड्याच्या प्रस्तावाच्या रिप्लायमध्ये मुख्यमंत्री स्वतः बोललेले आहेत, ड्रग्ज आता घरात बनायला लागलेत. सगळा ड्रग्सचं मटेरियल इंग्रेडियंट पकडले तर एक 70,000 पर्यंत हे सगळे इंग्रेडियंट आहेत.
बरोबर.
तुम्ही हे इंग्रेडियंट एका व्यक्तीला द्या, त्याला सांगा तू कुठेही जाऊ नको, हा फॉर्म्युला आहे, एवढं प्रमाण आहे, ह्या प्रमाणात तू ते ड्रग्ज बनवायचे, त्याच्या छोट्या छोट्या पुड्या करायच्यात आणि मी सांगतो त्याला द्यायचे. आता हे लोकांनी पद्धत बदलली, हे लोकांनी आता ते निग्रो विग्रो पकडत नाही हे लोक, आता हे लोक मुलं पकडतात जे स्कूल बॅगमध्ये फिरतात, जे सायकलवर फिरतात, गरीब मुलं ज्यांना रोजचे 500 रुपये 1000 रुपये म्हणजे खूप झाले.
बरोबर. बरोबर. हां. बरोबर.
हे 70,000 रुपयाचं मटेरियल त्यांना देत आहेत की ह्या 70,000तले पण पैसे तुला, पण तू आम्हाला हे बनवून द्यायचं.
ओके.
आता ते बनवून दिल्यावर तो बाहेर जातो आणि मग त्यांचे डिस्ट्रीब्युटर असतात, डिस्ट्रीब्युटर पण लहान मुलं आहेत, कॉलेजला जाणारी मुलं आहेत.
बरोबर.
आता डिस्ट्रीब्युटर कोण वयस्कर नाही, कोण फॉरेनर नाही किंवा कोण 2 नंबरचा माणूस नाही. त्या बिचाऱ्या मुलाला माहीत पण नाही तो काय नेतोय, पण ते डबा पॅकेटचा तो ज्याला सांगतोय त्याला देतोय. अशी मोहीम तुम्ही कोणाला पकडणार आहात? जर जो मूळ तुम्हाला जो 70,000चा जो मटेरियल त्या लहान मुलाला देतोय ना, तुम्हाला त्याला ठोकावं लागेल. तुम्ही लहान मुलाच्या घरात रेड मारून काय करणार आहात? लक्षात आलं साहेब मी काय म्हणतोय? तुम्ही म्हणता रेड मारा, रेड कुठल्या त्या मुलाच्या घरात मारायची? त्याला माहीतच नाही कोण होता तो.
बरोबर.
त्याला फक्त पैसे माहिती आहेत, मला 7,000 10,000 रुपये मिळाले हे मटेरियल बनवायचे, आणि महिन्यातून 3 वेळा जर बनवलं तर 30,000 रुपये झाले साहेब त्या मुलाकडे. तो कशाला झक मारत नोकरीला जाईल किंवा कुठली नोकरी अप्लाय करेल, कशाला शिक्षण घेईल? साहेब पद्धत बदलली, लक्षात घ्या. पोलिसांना हे सगळं माहिती आहे, मग तुम्ही ऍक्शन घेतली पाहिजे. ज्याच्या घरात रेड मारताय तुम्ही ना, तो मूळ आरोपी नाहीये, मूळ आरोपी दुसरा आहे कोणतरी.
बरोबर. पण पोलीस म्हणतात असा एखादा आरोपी मिळाला, आम्ही त्याच्यावर रेड मारली तर नेत्यांचेच फोन येतात.
कोणाचे फोन आले जिल्ह्यातून सांगा, त्यांनाच आतमध्ये करा, त्यांची नावं डिस्क्लोज करा, त्यांची नावं डिस्क्लोज करा, पब्लिक करा फोन. अशा लोकांनी जर कुठल्या ह्याच्या ड्रग्सच्या पेडलरसाठी कोणी फोन केले असतील तर, किंवा कुठल्या डुप्लिकेट दारू, आता तुम्हाला डुप्लिकेट दारूचं सांगतो, गोव्यात डुप्लिकेट दारू चालत नाही, ती सगळी डुप्लिकेट दारू ते इकडे पाठवतात महाराष्ट्रामध्ये. त्याचं बॉटलिंग चौकुळ आणि त्या भागात होतं, पोलिसांना माहित नाही, पोलिसांना माहित नाही, स्टिकरिंग सगळं इकडे होतं. साहेब आपण एका बाजूचं झाकण्यासाठी आपण किती बाजू उघड्या सोडतोय अजूनपर्यंत पोलीस प्रशासनालाही कळत नाही. पोलीस प्रशासन म्हणजे कॅबिनमध्ये बसणारं पोलीस प्रशासन नकोय आम्हाला, ऑन फील्ड पाहिजे. पेट्रोलिंगला किती गाड्या आहेत, प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये स्टाफ किती आहे, चला तुम्ही तिथून सुरुवात करा. 20च्या वरती स्टाफ नसेल, एक एक तालुक्याला एक फक्त पोलीस स्टेशन आहे.
बरोबर.
साहेब जबाबदारी आहे, ही वाटून घेतली पाहिजे. पत्रकारांची एक जबाबदारी आहे, पोलिसांची एक जबाबदारी, राजकारणी लोकांची एक जबाबदारी आहे. आम्हाला जर कोण आमच्यातला जरी असेल आणि तो या सगळ्या धंद्यात असेल साहेब, उभा आडवं सोलून काढू आणि पोलिसांच्या ताब्यात देऊ. तडजोड करणार नाही, आपल्या भविष्याची नाही करणार.